मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen.
Nashik Trimbakeshwar रस्त्यावर दीडशे वर्षांपूर्वीचे जुने वडाचे झाड पडले. सुदैवाने जीवितहानी नाही. नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्यावर सातपूरजवळील कुबेरस्वामी पेट्रोल पंपालगत दीडशे वर्षांपूर्वीचे झाड सततच्या पावसामुळे पडले. गेल्या तीन दिवसांपासून परिसरामध्ये संततधार पाऊस पडत आहे. या झाडाच्या मुळ्या या कमकुवत झाल्या होत्या. कुबेर स्वामी पेट्रोल पंपाचे संचालक आणि सातपूर विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक श्री कांतीलाल बंधुरे यांनी याबाबत नाशिक महानगरपालिकेकडे तक्रार केली होती. हे वडाचे झाड केव्हाही पडू शकते असे त्यांनी मनपाला कळवले होते. मात्र महानगरपालिकेने दुर्लक्ष केले असे त्यांचे म्हणणे आहे आणि काल रात्री हे झाड अचानक कोसळले. सुदैवाने रात्रीच्या वेळी हे झाड पडल्यामुळे जीवितहानी, वित्तहानी झाली नाही. सुदैव.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.